मतदानासाठी 12 प्रकारचे ओळखीचे पुरावे लागतील. विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदानावेळी मतदार यादीत नाव असणाऱ्या मतदारांसाठी 12 प्रकारचे ओळखपत्र पुरावे मानले जातील. ह्यापैकी कोणताही एक पुरावा दाखवल्यानंतर मतदारांना मतदान करता येतील, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने शनिवारी दिली आहे. मतदार ओळखपत्र आणि त्यांना मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. मात्र मतदार यादी नाव असूनही ज्यांच्याकडे मतदार ओळखपत्र नाही अशांसाठी 12पैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. मतदाराने पत्ता बदलला केला असला मात्र नवे ओळखपत्र मिळाले नसल्यास आधीच्या ओळखपत्रावर मतदान करता येईल. मात्र त्यांचे नाव बदललेल्या पत्त्यासह मतदार यादीत असणे आवश्यक असेल. 12 पुरावे कोणते? Aadhaar card, PAN card, driving licence, passport, MNREGA अंतर्गत दिलेला जॉब कार्ड, बँक, पोस्टाकडून देण्यात आलेले छायाचित्र पासबुक, कामगार मंत्रालयाचे आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, जनगणना आयुक्तांचं जारी केलेलं स्मार्ट कार्ड, निवृत्ती सेनेचे दस्तावेज, केंद्र, राज्य तसेच सार्वजनिक क्षेत्रातले उपक्रम, पब्लिक लिमिटेड कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांचे दिलेले ओळखपत्र, संसद, विधानसभा, विधान परिषद, संसदेने वितरित केलेले ओळखपत्र, दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेले केंद्र सरकारचे विशेष ओळखपत्र. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.